हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला तर मग आज व्हिडिओला संध्याकाळची सुरुवात केलेली. आता संध्याकाळचे 8 वाजलेले. तर आज 4-5 वाजता दारावर शेंगा आल्या होत्या वाटाण्याच्या विकायला. तर आता सध्या वाटाण्याच्या शेंगाचा सीझन चालू आहे ना, तर शेंगा चांगल्या भावात भेटल्या म्हणून मी एकदाच 5 किलो शेंगा घेतल्या. हे पाय हे आणि हे. तर चला तर मग एकदा सोलून फ्रीजमध्ये ठेवता येते. हे कधी पण आलू मटारे असं किंवा नुसता वाटाण्याची भाजी करता येते. तर आता शेंगा सोलता सोलता एक डोक्यात आयडिया आली. आता याची आपण एक भन्नाट अशी रेसिपी बनवायची, ती म्हणजे मटर कचोरी. याला कोणी मटर म्हणतं आहे, कोणी वाटाणा म्हणतो, आम्ही त्याला वाटाणाच म्हणतो. त्याची कचोरी बनवायची, कारण आम्ही मागं पण एकदा दोनदा बनवून खाल्लेली आहे, पण तुमची शेअर नाही केलं. तर चला म्हणजे याची सकाळी आपण कचोरी बनवू. तर आता संध्याकाळच्या वेळेला म्हणजे ह्या शेंगा सोलून ठेवा आणि सकाळी आपण कचोरी बनवू. तर पहा, काल 5 किलो वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या ना गाड्यावर, तर त्याच्या रात्री बसल्या बसल्या आम्ही पूर्ण शेंगा सोलल्या. तर पहा इतके वाटाणे झाले त्याचे. ह्या पहा खूप सारे असे झालेले, 2-2.5 किलोच्या पुढे आहेत हे. तर याच्यातली आपल्याला कचोरी करायची. तर कचोरी तुम्ही किती करा, एका वाटीची करा, अर्धी वाटीची करा, जशी घरात आपल्या माणसं आहे त्याप्रमाणे करायची. तर आम्ही हे 2 वाटे हे वाटाणा घेणार आहे. 2 वाट्या वाटाण्याची आम्ही कचोरी करणार आहे. तर पहा हे मैदा आहे पॅकिंगचा, हा चाळून घ्यायचा. तर पहा मैदा छानपैकी चाळून घेतलेला आहे. आणि ज्या वाटीनं आपण वाटाणे मोजून घेतले होते ना ओले, तर त्याच वाटीनं 2 वाटी मैदा घेतला आहे. असं काय नाही की वाटाणे मोजले त्यांनाच प्रमाण माप असं काय नाही, पण त्या वाटीनं 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आणि आम्ही शक्यतो मैद्याचा वापर करत नाहीत जास्त, असंच कधीतरी एखाद्या वेळेस करतो ना, तर आम्ही जास्त मैद्याचा नाही वापर करत, कारण मैदा पोटाला हानिकारक आहे, म्हणून आम्ही मैदा नाही वापरत जास्त. आणि ज्या वाटीनं आम्ही मैदा घेतलेला आहे ना, त्याच वाटीनं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे पण. आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आणि याच्यामध्ये हे मिक्स करायचे दोन्ही मैदा आणि पीठ. आणि याच्यामध्ये असं थोडंसं एक 2 चमचेचा अंदाज तेल घेतलेलं आहे आणि असं कडकडीत गरम केलेलं आहे आणि याच्यात घालायचं.
आता याला थोडं थंड होऊ द्यायचं, लगेच यात घालायचं नाही, कारण हाताला पोळायची असतं, असं चमच्यानं हलवायचं. तर ह्या पाय असं छानपैकी मिक्स करायचं. ह्या पहा, सगळीकडे जर असं तेल लागलं ना तर अशी खुसखुशीत होते कचोरी. ह्या पहा, असं मस्त झालेलं आहे मिक्स. आता याला काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्ट गोळा तयार करायचा. तर पहा, हे गोळा तयार झालेला आहे मैदा आणि गव्हाच्या पिठाचा. मी मागच्या वेळेस नुसत्या गव्हाच्याच पिठाच्या कचोऱ्या केल्या होत्या. नुसत्या गव्हाच्या पिठाच्या पण चालतात, पण यावेळेस आमची सुनबाई म्हणली मैदा वापरा. म्हणलं चल, म्हणलं तुझ्या मनासारखं मैदा वापरू, म्हणून यावेळेस मैद्याचा वापर केलेला आहे. गव्हाच्या पिठाच्या पण खूप छान होतात. चला तर मग आता पीठ मळून झालेलं आहे. हे पहा, असं घट्ट गोळा तयार करायचा आणि आता हे 15-20 मिनटं भिजत ठेवायचा. तोपर्यंत आपण कचोरीच्या सारणाची तयारी करू. चला, तोपर्यंत ह्याला बाजूला ठेवून देऊ. तर पहा, हे सारणाची तयारी. हे 2 वाट्या वाटाणा घेतले. आम्हाला वाटाणा म्हणायची सवय ना, तर तोंडात वाटाणाची, तर तुम्ही मटार पण म्हणू शकता. ह्याला मटार म्हणतात, वाटाणा म्हणतात, काय आपण म्हणू शकतो. तर हे 2 वाट्या घेतलेले आहेत वाटाणे ओले. त्यासाठी एक 7 ते 8 मी हिरवी मिरची तुकडे करून घेतलेले त्याचे, आणि एक थोडासा अर्धा इंच अद्रकचा तुकडा, थोडंसं लाल तिखट, हिंग, हे जिरे, हे ओवा आणि हे आमचूर पावडर आणि हे धना पावडर आणि चवीनुसार मीठ. तर पहा, कढई गरम झालेली आहे आणि याच्यात थोडंसं तेल पण टाकलेले वाटाणे भाजण्यासाठी. मला मस्त असे छान मऊ पडेपर्यंत भाजायचे. आणि याच्यातच ह्या हिरवी मिरची टाकायची. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि याच्यातच ते अद्रकचा तुकडा पण थोडासा चेचून घेतलेला आहे. हे वाटाणा भाजताना टाकायचा याच्यामध्ये. हे पहा, छान असं भाजलेलं आहे. हे पहा, जास्त डाग पडेपर्यंत पण नाही भाजायचं. जर डाग पडेपर्यंत भाजलं ना तर कसा कडकपणा येतो वाटाण्याला आणि मग कसं ते जास्त चांगलं बारीक होत नाही. तर ह्या पहा, असं भाजायचं मस्त. हे पहा, आता छानपैकी भाजलेले. आता ह्याला खाली उतरून घेऊन हे पहा, ओले वाटाणे आहेत, असे कवळे आहेत, मस्तपैकी भाजलेले आहेत. हे पहा, असं भाजायचं, जास्त डाग पडेपर्यंत नाही भाजायचं. तर आता हे थंड करायला ठेवून थंड झाल्यानंतर हे मिक्सरमधून काढायचं किंवा आपलं चॉपर असतं चॉपरमधून पण बारीक केलं तर चालतंय. आता हे थंड होईपर्यंत हे धना पावडर घेतलेले, एक पोहे खायचे 2 चमचे धना पावडर घेतलेले, हे मिक्सरमध्ये घालायचे. तुम्ही अख्खे धने पण घेतले तर चालतात. आम्ही कोणतीही वस्तू गरम करून घेतलेली नाही, असे कच्चीच घेतलेले. हे जिरं एक चांगला 1 चमच्याभर जिरं आहे, ओवा एक अर्धा चमचा ओवा आहे. आणि तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, 5 ते 6 काळी मिरे घेतलेले आणि थोडंसं लाल तिखट घालायचं, कलर छान येतो, जास्त नाही कारण मिरची आपण भरपूर घेतलेली आहे. आणि मी हिंग पण याच्यातच घालणार आहे. आणि याच्यात एक अर्धा चमचा सूप टाकायची, तुम्हाला मग असे दाखवायचंच राहून गेलेले. आणि हे आमचूर आहे ते नंतर टाकायचं, कारण हे जर अगोदर टाकलं ना तर थोडंसं कचोरी कडवट होते, म्हणून हे शेवटी टाकायचं. आणि याच्यात लाल तिखट टाकलं नाही टाकलं तर आपल्या मनावर आहे, नाही टाकलं तरी चालते, असं काही नाही, पण मी उगं थोडंसं टाकलेले माऊली. चला तर आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर पहा, हे असं फिरवून घ्यायचं. आता याच्याचमध्ये आपण हे मटार मस्त थंड झालेले हे पण काढून घेऊ. आणि पहा, यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर पहा, असं काढायचं, असं भरड भरड काढायचं, जास्त बारीक नाही काढायचं. हे पहा, असं भरड काढल्यावर असं छान लागते, दाताखाली चव येते, जास्त बारीक नाही काढायचं. हे पहा असं. तर पहा, हे काढून झालेले. आता याच्यात आपण जे काढलं होतं ना हे सगळं सारण मसाला ते घालायचा. आणि आता याच्यात काय करायचं, आमचूर पावडर टाकायची 1 चमचा, कमी जास्त आपल्या याच्यानुसार घालायची. मी 1 चमचा घातलेली. आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे आमचूर पावडर तुम्ही ह्याच्यात वाटाण्याच्या ह्याच्यामध्ये पण घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात थोडीशी चवीसाठी सारण तयार झालेले. ह्या पहा, पीठ पण छानपैकी असं घेतलेले.
तर हे पाय अशा एवढ्याला गोळ्या घ्यायच्या. हे पहा, असं आपण पुरण कसं भरतो तसं पुरणासारखंच करायचं हे. हे पहा असं. तर पहा, आपण पुरण कसं भरतो ना, हे पहा असं. हे पहा असं. ह्या पहा असं. ह्याला लाटायची सुद्धा गरज नाही. ह्या पहा असंच करायचं, थोडंसं रुंद करायचं. हे पहा अशा पद्धतीनं बाकीच्या करायच्या. हे पहा अशा पद्धतीनं सगळ्या कचोऱ्या झाल्या करणं. आणि पहा इकडं तेल पण गरम करायला ठेवलं, तेल पण छानपैकी गरम झालेले. हे पहा तेल पण मस्तपैकी असं गरम झाले. मध्यम गरम होऊ द्यायचं, जास्त कडक होऊ द्यायचं नाही. मग कचोऱ्या कशा करपतात आणि मध्ये कच्च्या राहतात. तर पहा हे अशा जेवढ्या मावत्या तेवढ्या टाकायच्या, जास्त दाटवा नाही करायचा. हे पहा असं तेल जास्त कडक नाही होऊ द्यायचं, असं मध्यम साईजचं हे करायचं गरम. हे पहा मस्त अशा फुगल्या, तरी पण एक पहिला घाणा तेवढा जास्त फुगत नाही. हे पहा फुगल्या तरी पण बऱ्याच. ह्या पहा मस्त अशा झालेले, ह्या पहा फुगलेले. ह्या पहा किती छान अशा फुगलेले. ह्या पहा मस्त अशा फुगलेले. अशाच पद्धतीने आपण सोडायच्या. ह्या पहा कसे मस्त झालेले, असे फुगलेले टम. पाय अशा पद्धतीनं मध्यम गॅसवर अशा सगळ्या तळून घ्यायच्या. पहा किती फुगली मस्त.
हो का, अशा पद्धतीनं पूर्ण तळून झाले. तर पहा मंडळी, पूर्ण कचोऱ्या करून झालेल्या आहेत. खूप छान अशा चवीला एकदम खमंग झालेले आहेत. तर आपण कचोरी म्हणलं की कशाची असो, मग चणाची, ओल्या चण्याची असो, तुरीदाण्याची असो, कसे कचोरी म्हणली की आपल्याला वाटतं नको बाबा कुटाणा, पण सगळ्यात सोपी म्हणलं तर कचोरीच आहे करायला. हिला जास्त काही कुटाणा लागत नाही, काही नाही. आणि पहा किती मस्त झालेले. तर या दोन छोट्या छोट्याच वाट्या होत्या, 2 वाट्या मैदा आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ. तर जास्त काय मोठ्या वाट्या तरी पण या 25 ते 30 झालेले आहेत असा अंदाजाने. आणि ही कचोरी तुम्ही टमाटर सॉससोबत खावा किंवा अशा मिरची तळून मिरचीसोबत खावा किंवा नुसती पण तोडून खाऊ शकता. तर पहा किती मस्त झालेले. हे पहा अशा टम फुगलेले. हे पहा खूप छान झाले हे पहा अशा. आता तुम्हाला एक मी थोडीशी खाऊन दाखवते. हे पहा किती छान झालेले अशा मस्त. अरे वा, एकदम छान अशा झाल्या. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं थोड्याफार करून पहा मंडळी. आणि आम्ही केल्यात अशा पद्धतीनं करून पहा. आणि आवडल्यास की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ गावरान पद्धतीचे, पारंपरिक पद्धतीचे, चुलीवरचे असे नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि पहा व्हिडिओच्या मध्ये मध्ये थोडं थोडं माझा नातू खूप छोटा आहे, 4-5 महिन्याचा, तर तो पण मध्ये मध्ये थोडासा रडतो, तुम्हाला आवाज येतच असेल. तर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, या मग कचोरी खायला, मटर कचोरी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.